खरं तर आज आपण आहोत purandar तालुक्याच्या पूर्व भागातील पिसर्वे गावामध्ये. या ठिकाणी पिसर्वे आरोग्य उपकेंद्राच्या समुदाय आरोग्य अधिकारी आहेत रेणुका खोडवे, तसेच नायगाव या गावच्या उप उपकेंद्र आरोग्य अधिकारी आहेत अश्विनी थोरात. तर खरं तर आज राज्यामधील सर्व समुदाय आरोग्य अधिकाऱ्यांनी संप पुकारलेला आहे आणि या आंदोलनात त्यांच्या विविध मागण्यांसाठी आंदोलन त्यांनी केलेलं आहे. तर राज्य शासनाकडे नेमक्या यांच्या कोणत्या मा मागण्या आहेत, तर काय सांगाल की शासनाकडे आपल्या कोणत्या मागण्या आहेत की ज्यासाठी आपण हे आंदोलन स्वीकारलेले आहे?
अ, समुदाय आरोग्य अधिकारी या पदावर आम्हाला पदनिर्मिती करून देण्यात यावी, सेवेमध्ये स- समायोजन करून देण्यात यावे व ग्रुप अ, ग्रुप बीचा दर्जा देण्यात यावा आणि आमच्या मूळ वेतन आणि कामावर आधारित मोबदला हा एकत्रित देण्यात यावा, अ, कारण तो सहा सहा महिने आमचा कामावर कामावर आधारित मोबदला अ, प्रलंबित राहतो, त्यामुळे तो एकत्रित देण्यात यावा. आणि ज्या कोविडमध्ये आम्ही कोविडसारख्या जागतिक महामारीमध्ये सर्व समुदाय आरोग्य अधिकारी यांनी फ्रंटलाईनला येऊन काम केलेले आहे आणि त्यात आमच्या काही समुदाय आरोग्य अधिकाऱ्यांचा अ, जीवही गेलेला आहे, तरी सुद्धा आम्हाला कुठलेही प्रकारचे विमा कवच लागू नाहीये, ते लागू करण्यात यावे ही विनंती आहे सर सरकारला.
साधारणतः आपले हे आंदोलन किती दिवस चालणार आहे?
सुरुवातीला एक ऑक्टोबर ते सहा ऑक्टोबर मध्ये आम्ही पूर्ण ऑनलाईन काम बंद केलेलं आहे. त्यानंतर आम्ही सात ऑक्टोबरला मुंबई येथे आझाद मैदानावर अ, राज्यव्यापी संप पुकारलेला आहे. जर त्यामध्ये सरकारने जर नाही आमच्याकडे लक्ष दिलं किंवा आमच्या मागण्या नाही मागण्या केल्या तर त्यानंतर मग आम्ही पूर्ण राज्य महाराष्ट्र राज्यव्यापी आंदोलन, बेमुदत आंदोलन करणार आहोत.
राज्यभरातील सर्व समुदाय आरोग्य अधिकारी आहेत ज्यांनी हा संप पुकारलेला आहे, यांच्या विविध मागण्या शासनाने माग मान्य केल्या पाहिजेत आणि लवकरात लवकर त्यांना न्याय मिळून संपूर्ण राज्यभरातील जी आरोग्य व्यवस्था आहे ती सुरळीत कशी होईल याकडे शासनाने गांभीर्याने लक्ष देणं गरजेचं आहे.